नमस्कार, जय गोमाता. कोकण कपिला गायींची ही गोशाळा आहे रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगडमध्ये. उद्दिष्ट आहे कोकण कपिला गाय किती पॉवरफुल आहे आणि तिचं संगोपन करून कसं अधिकाधिक लोकांना रोजगार मिळू शकतो, स्वतःच्या बळावर चालणारी गोशाळा उभी राहणं आणि त्याचं श्रेय आहे कोकण कपिला गाईला. ही आमची आहे गौरी, की जी इथेच जन्मलेली आहे आणि गौरी तिची आई पण इथे, तिची मावशी पण इथे. अशा सगळ्यांच्या ह्या एकत्र सहवासामध्ये, एकत्र राहण्यामध्ये इथे अनेक आम्ही उत्पादनं बनवण्याचा प्रयत्न करतो यांच्या गव्यांपासून. यांची गव्य आहेत गोमय, गोमूत्र आणि दूध. साठ जण इथं आत्ता आहे. दुधाचं कलेक्शन आमचं बारा ते चौदा लिटर आहे. मात्र दुधाचं आम्ही उत्कृष्ट तूप बनवतो, त्याचं उत्कृष्ट पंचगव्य तूप आम्ही बनवतो, ज्याच्यामुळे मेंदूचे अनेक विकार दूर होऊ शकतात. तर कोकण कपिला गायींचं संवर्धन, त्यातून पंचगव्य उत्पादनांची निर्मिती, याच्यामुळे एक सस्टेन होणारी गोशाळा आणि त्यातून अनेकांना रोजगार, असं सुरेख असं उद्दिष्ट ठेवून हे कामकाज आपलं सुरू आहे. हा जो हिरवा चारा दिसतोय ही ज्वारी आहे, मल्टी कटिंग ज्वारी ही याच्यासाठी आहे. असे अनेक प्लॉट्स आपण तयार केले ज्याच्यामध्ये नेपियर आहे, सुपर नेपियर आहे, मका लावलेला आहे, ज्वारी लावलेली आहे. बघूया आत्ता आपण काय काय प्रॉडक्ट्स इथे बनतायत. मी आताच तुम्हाला म्हणालो की आम्ही पंचगव्य घृत बनवतो, नाही का? त्या पंचगव्य घृताबरोबरच आम्ही ताकरस सुद्धा बनवतो, ज्याला काही लोक तक्रारिष्ट म्हणतात, आम्ही म्हणतो ताकरस. ते ताकरस पचनशक्ती वाढवतं. अनेक जण मला कळवतात की आमची ॲसिडिटी दूर झाली ताकरसमुळे. आज सकाळीच एक मुंबईतल्या ताईंनी मला फोन करून सांगितलं की माझी ॲसिडिटी तुमच्या ताकरसनी दूर केली, मी दुसरी ऑर्डर ऑर्डर दिली. मी त्यांना म्हटलं एक व्हिडिओ मला पाठवा, ते बरोबर पाठवणार आहेत आपल्याला व्हिडिओ, त्यांचा अनुभव सांगणारा. हे आपण जे गोमय पावडर आपण तयार करतो, हे जे ओलं गोमय आहे ते उन्हामध्ये सुकवून त्याची पावडर करून त्याचा इथे आपण हा धूप बनवतोय आता. याचं नाव आहे गोवर्धन धूप. गोवर्धन धूप का नाव दिले? तर खरोखर गोवर्धन पर्वतासारखा आधार देईल सगळ्या गोपालांना. याच्यामध्ये गोमय पावडरच्या बरोबर अनेक औषधं आम्ही टाकलेली आहेत, औषधी वनस्पती टाकलेल्या आहेत. तूप आमच्या गोशाळेतला आम्ही याच्यामध्ये वापरतो. याच्या ज्वलनामुळे जो धूर तयार होतो तो फुफ्फुसाला त्रास तर देत नाहीच, उलट पक्षी अस्थमा दूर करू शकतो आपला, तो प्राणवायूची पातळी वाढवून आपला अधिक बळकट करू शकतो. तर छानदार वास, पवित्रता, मांगल्य घरामध्ये आणणारा हा धूर, हा धूप एकदा नक्की तुम्ही तो ट्राय करा. हे काय बनतंय बघा, हा आहे न्यू पंचगव्य साबण. तर न्यू पंचगव्य साबण का? आणि पंचगव्य साबण ह्याच्या आधी जो बनवलाय तो फेशियलसाठी वापरला जातो. किंचित ओला करायचा साबण, चेहरा पण भिजवायचा आणि असा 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 चेहऱ्यावर तो हळूहळू हळूहळूपणे मालिश करायचा, रगडायचा, पाच मिनिटं तसंच ठेवायचं, मग चेहरा धुवायचा. पण हा साबण तसा नाहीये, हा डायरेक्ट तुम्ही स्नानाच्या वेळी वापरू शकता. मी दिसतोय का अंशू? साबण वापरतोय तो.
हो. हो.
छोटा अंशू वय वर्ष सात हा व्हिडिओ बनवतोय आता. तर हा पंचगव्य साबण उत्कृष्ट मुलतानी पावडर, गोमय पाणी आणि अनेक वनौषधी चूर्ण यांच्यापासूनच साबण बनतोय. तर ह्या ताईबाई बघा इथे काय बनवताय, ते लिक्विड सोप बनवताय. तुम्ही घरामध्ये फेस वॉश साठी, फेस वॉशिंगसाठी लिक्विड वापरता, सिंथेटिक हँडवॉशसाठी सिंथेटिक वापरता, लिक्विड सोप सिंथेटिक खरेदी करता, याच्यामध्ये सोडियम लॉरिन सल्फेट आहे. पण आम्ही शॅम्पू सोप तयार करतो, ते शॅम्पू सोप आम्ही दोन महिन्यानंतर असे विरघळवतो, त्याला आम्ही आटवतो. तसंच फेस वॉशचे साबण, बाथ वॉशचे साबण उत्कृष्ट आम्ही तयार करतो, ते याच्यामध्ये आटवतो आणि हा लिक्विड सोप तयार या ठिकाणी होतोय. असे अनेक उत्पादनं शेठ गोशाळेमध्ये तयार होतात की ज्याच्यामुळे कोकण कपिला गायींचं संवर्धन करण्यासाठी आणि अधिकाधिक जणांना रोजगार मिळण्यासाठी आम्हाला बळ प्राप्त होतं. तर हे आहे आपले स्टोअर. तर स्टोअरची पण एक आपण चक्कर करूया. आमच्या छोट्या फोटोग्राफर व्हिडिओ मेकर अंशू सकट या साहेबात या. हे स्टोअर आहे आपल्या गोशाळेचं. इथे जे काही दिसतंय उत्पादनं ती इथे तयार झालेली आहेत. याच्यामध्ये देशी खांड तुम्हाला दिसेल, जी आम्ही गाझियाबादवरनं मागवतो, ती आम्ही बनवत नाही आहोत. असे एक दोन तीन उत्पादनं दिसतील जे आम्ही बनवत नाही आहोत. बाकी सगळं शेठ गोशाळेमध्ये इथे तयार केलं जातं. गोमयपासून म्हणालो जसं तो धूप बनतो तशी उत्तम दर्जाचं <clears throat> ह्या अशा वेगवेगळ्या वासाच्या शेणी पण म्हणतात. रातराणी शेणी आहे, चंदन शेणी आहे. एक आम्ही प्रीमियम शेणी बनवतो, प्रीमियम शेणी, की जी प्रीमियम शेणी ही सोळा प्रकारच्या जडीबुटी मिक्स करून ही शेणी बनते, प्रीमियम शेणी. हे फ्लोअर क्लीनर आहे, अत्युत्कृष्ट रिझल्ट असलेलं फ्लोअर क्लीनर, कारण याच्यामध्ये काही सिंथेटिक नाही, इसेन्शियल ऑइल्स वापरतो लवंग दालचिनीच्या. आणि <clears throat> हे तुम्हाला दिसतात पार्सल्स, ही अशी पार्सल आहेत. हे तुम्ही ऑर्डर दिली की तुम्हाला अशा पद्धतीने हे आम्ही पार्सल पॅक करून पाठवून देतो, तुमच्या बुकिंग प्रमाणे पार्सल असतं. तर मग हे असं छोटीशी सहल आहे, तुम्हाला मी तीन चार प्रॉडक्ट्स दाखवले बनताना आणि आपलं स्टोअर दाखवलं. ठीक आहे, मग आता मी तुम्हाला आमच्या छोट्या अंशूचं की जो हा व्हिडिओ बनवतोय त्याचं दर्शन थोडंसं घडवतो. अच्छा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आता आपण गोशाळेमध्ये ज्याच्या आशीर्वादामध्ये सगळं सुरू आहे त्या श्रीनाथजीचं दर्शन घेऊया आणि आपली छोटीशी सहल की जी जवळपास सहा मिनिटं चालली संपूया. जय श्रीनाथजी, जय श्रीकृष्ण, जय गोमाता, वंदे मातरम, भारत माता की जय.